पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणांच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकाच्या विश्वात? पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. सफदर हाशमी या कवीने ही लिहिलेली कविता या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने आज मी तुम्हाला ऐकवली. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाच्या सोबत आपण सातत्यानं राहत आहोत. आपण वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये पुस्तकाच्या विषयी अनेकदा अनेक चर्चा आपण घडवून आणल्या आहेत. आज मला जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने पुस्तकाच्या संदर्भात तुमच्या मनात काय चाललं आहे, मला तुमच्या मनात डोकावून पाहायचं आहे. काय वाटतं तुम्हाला पुस्तकांबद्दल?
पुस्तकामुळे माणूस घडतो.
पुस्तकामुळे माणूस घडतो.
मला घरी बसल्या बसल्या पुस्तक वाचून जगाबाहेर काय चालू आहे हे कळलं.
बर.
मला वेगवेगळ्या पुस्तकामधून प्रेरणा मिळाली.
वेगवेगळ्या पुस्तकातून प्रेरणा मिळाली. हां.
मला वेगवेगळे पुस्तक वाचून कळालं की मैत्री कशी असते व मैत्री कशी करायला पाहिजे.
एखादा उदाहरण दाखवा, कोणत्या पुस्तकातून कळालं मैत्रीचं?
राधेय, त्यामध्ये कर्ण व दुर्योधनची मैत्री कशी होती ही मला.
हे पुस्तकामुळं कळालं. बरं. हां.
पुस्तकाने माणूस समृद्ध होतो. मला एका पुस्तकातून असं कळालं की डॉक्टर APJ Abdul Kalam असं सांगतात की जर तुम्ही एक तास वाचन केला तर काही दिवसांनी तुम्ही एक ग्रंथ निर्माण करू शकता.
ओके ओके हां.
पुस्तक खूप भारी असतात, ते वाचल्यानंतर कळतात, न वाचल्यानंतर कळत नाही.
हां, ते वाचल्यानंतरच कळतात की पुस्तकं किती भारी असतात. हां.
पुस्तक वाचनाने खूप छान वाटतं.
पुस्तक वाचल्याने माणूस चांगला बनतो. बरं.
पुस्तक हे जगाची एक गवाक्ष आहे.
हां, पुस्तक जगाकडे बघण्याचं एक गवाक्ष आहे. गवाक्ष नवीन शब्द वापरला तुम्ही. कुठं होता गवाक्ष शब्द, म्हणजे काय?
गवाक्ष म्हणजे खिडकी.
हां, पुस्तक म्हणजे जगाकडं बघण्याची खिडकी असं म्हणायचं, तर तुम्ही तिथं गवाक्ष शब्द वापरलाय, छान.
सर, पुस्तकांविषयी एक सुविचार आहे, माणसापेक्षा मला पुस्तकांचा सहवास फार आवडतो.
हा बघा, माणसापेक्षा पुस्तकाचा सहवास फार आवडतो असं कुणीतरी म्हटलं असणार आहे, सुविचार म्हणाली ही, काही हरकत नाही. हा,
वाट तुडवताना उत्तम कांबळे सरांनी आम्हाला पुस्तकात उत्तमपणे पुस्तकाचा सहवास सांगितला आणि पुस्तकातून आपण जग पाहू शकतो व उत्तम कांबळे सरांचं मिथलं पुस्तक कसं बनलं असेल?
हो, वाट तुडवताना या पुस्तकामध्ये उत्तम कांबळे यांनी प्रचंड अशा अनेक वाचलेल्या पुस्तकांविषयी माहिती दिली आहे. खरोखरच खूप सुंदर पुस्तक आहे, आपण ते वाचले. हा,
पुस्तकामुळे काही माणसं मरता मरता वाचतात, कारण की त्यांना त्या पुस्तकातून कळतं की आपण मरायला नाही पाहिजे.
हा, पुस्तकातून एक नवीन प्रेरणा मिळते. तुम्ही काही मनीषा?
पुस्तकाचं सर्वात जवळचं मित्र म्हणजे पुस्तकाचं आपण लोकांना मैत्रीण बनवतो, तर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकाला मित्र बनवलं. ते किती छान, किती छान होते. ते वर्गाच्या बाहेर त्यांना वर्गात बसू दिलं नाही, ते बाहेर शिकले आणि त्यांचा सगळ्यात जवळचा मित्र म्हणजे पुस्तक.
पुस्तक वेगळी दिशा दाखवतात.
हा, पुस्तकं वेगळी दिशा दाखवतात. बरं.
पुस्तकामुळे मला नवीन काहीतरी शिकायला भेटतं.
नवीन नवीन माहिती मिळते.
पुस्तकात कथा वाचू वाचू मला कथा तयार करायला सुचलं.
हा, ज्या कथांची पुस्तकं वाचल्यानं कथा कशा तयार करायच्या हे कळलं.
एका पुस्तकानं दाखवून दिलं की बाप किती ग्रेट असतो.
हा, बाप किती ग्रेट असतो. कोणत्या पुस्तकानं दाखवलं?
आमचा बाप आणि आम्ही.
आम्ही, हा, या पुस्तकानं दाखवून दिलं. हा,
प्रेरणादायी कथातून मला शिकायला भेटले की प्रेरणादायी कथा आपण कशी लिहायला.
ओके. हा.
मी कविताचे पुस्तक वाचून मला कविताचे पुस्तक वाचल्यामुळे मला कळालं की कविता कशी तयार करायची व कविताला नाव कसे द्यायचे. पुस्तकामुळे आमच्या आईवडिलांकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन बदलला.
बदलला.
पुस्तकामुळे आपल्याला
जगाची माहिती मिळते.
पुस्तकातून आपण उंच भरारी घेऊ शकतो.
उंच भरारी घेऊ शकतो. हा.
एक होता कारवर या पुस्तकातून मला कळालं की काळे माणसं व गोरे माणसं याच्यामध्ये भेदभाव करू नये आणि गोरे माणसं पुढे जाऊ शकत नाही, तर काळे काळे माणसं पण खूप काही करू शकतात आणि तो कार्वर खूप मोठा सायंटिस्ट होतो हे पाहून मला खूप छान वाटतं.
हां, ते पुस्तक आवडलं तुम्हाला. हां.
सर, पुस्तक खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर ज्यांना जसे वाटतं ते तसे लिहितात. म्हणजे कोणाला जर कविताच लिहिता येते तर ते कविताचे, कोणाला गोष्टी लिहायचे असतील तर ते गोष्टीचे आणि चित्राचे सुद्धा पुस्तक असतात. आमच्या पुस्तक पेटीमध्ये व आमच्या ग्रंथालयामध्ये पुस्तक चित्राचे, कविताचे, गोष्टीचे पुस्तकं आहेत.
म्हणजे अनेक प्रकारची पुस्तकं असतात. काय आयुष, तुला काय म्हणणं आहे?
पुस्तक माझा मित्र आहे.
पुस्तक तुझा मित्र आहे. बरं, हां, तुम्हाला काय?
मला अनोळखी मित्र या पुस्तकातून असं कळालं की रंग कसाही असो पण मैत्री जिवलग असायला हवी.
ओके ओके, हां हां.
जर आपण एकटे बसून पुस्तक वाचलं तर आपल्याला इतकं कळत नाही. जर सगळ्या मैत्रिणीला गोळा
जमा
जमा करून जर आपण पुस्तक वाचलं तर आपल्याला जास्त माहिती.
अच्छा, सगळ्यांसोबत. हां.
मला पुस्तकाने नवी दृष्टी दाखवली.
नवीन दृष्टी दिली. बर, हां.
पुस्तकामुळे आपल्याला शिक्षणाची आवड होते आणि जे माणसं शेती करतात, ऊस तोडतात, त्यांनाही आता शिक्षणाची आवड झाली व आता तेही पुस्तक वाचतात.
वाचतात वाचतात, बरोबर आहे. हां.
पुस्तक वाचल्याने मला अनेक लेखकांची
लेखकांची माहिती झाली, कवींची, कथाकारांची ओळख झाली. बरं, हां.
पुस्तकामुळे मला ज्ञानाचा तिसरा डोळा.
हो, पुस्तक वाचल्यानं आपल्याला तिसरा डोळा खुलल्यासारखं होतं. बरं, हां.
पुस्तकामुळे आमच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडून आला.
हां, व्यक्तिमत्वामध्ये बदल झाला असं म्हणणं आहे. खूप छान. हां.
आपण जेव्हा पुस्तक वाचतो तेव्हा आपण वरवरच वाचतो, तर आपण त्यामधलं आउटपुट काय आहे ते आपण समजून घेतला पाहिजे. ती म्हणतात ना, आपण जेवलो त्यापेक्षा किती पचलं हे त्यापेक्षा जरुरी असतं. तेव्हाच तसंच आपण जेव्हा पुस्तक वाचतो त्यापेक्षा आपल्याला किती कळालं
हेही तितकंच महत्त्वाचं आहे. बरं, हां.
सर, मला घडणाऱ्या मुलांसाठी या पुस्तकामधून मला खूप काही शिकायला मिळालं, कारण की प्रवीण दवणे या सरांनी त्यामध्ये त्यांचे खूप छान विचार मांडले आहेत.
ओके, घडणाऱ्या मुलांसाठीच्या पुस्तकात. बरं, हां. शीतल, तुम्हाला काय?
मला आनंदाचं झाड या पुस्तकातून आनंद खूप मिळाला.
बरं, आनंद. हा, स्वाती काय?
मला अरे अरे ढगोबामधून कविता, मला अरे अरे ढगोबा या पुस्तकामधून कविता बनवायला आवडली.
हां, त्या कविता आवडल्या. हां.
पुस्तकामुळे मला आई वडिलांचं कष्ट कळालं.
बरं, हां.
कविता तयार करावी तर सुजित कदम सर यांचा.
ओके, बरं, हां.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला आदर्श संविधान दिला व पुस्तकाची गोडीही दिली.
हम्म, हम्म.
जर एखाद्या मुलाच्या शाळेत ग्रंथालय असेल तर त्या मुलाचं भाग्य किती छान.
हो, शाळेत ग्रंथालय असणं हा भाग्यच म्हणता येईल. बर, हां.
मी तुम्हाला एक वाक्य सांगते, जशी आपल्याला जेवणाची चव कळते तशी आपल्याला पुस्तकाची चव कळाली पाहिजे.
कळाली पाहिजे. हां.
पुस्तकामध्ये खूप ऊर्जा असते.
पुस्तकात खूप ऊर्जा असते. जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने आपली ही चर्चा चालू आहे, तुमची मतं आपण जाणून घेत आहोत. हां.
मला घरी बसूनही वेगवेगळ्या देशाची सफर झाली.
हां, वेगवेगळ्या देशाची सफर करता आली घरी बसून. हां.
सुजित कदम सरांनी आम्हाला ते रे ढुबा पुस्तक दिलं, त्याच्यातून आम्हाला शिकायला भेटलं की कविता कशी तयार करायची व कवितेला कशी नाव द्यायचे. सुजित कदम सरांनी आम्हाला खूप ज्ञान दिले.
बर.
माने सरांनी लिहिलेलं गुरुजी गुरुजी तुम्हाला आवडला हा पुस्तकामधून कळालं की गुरुजी किती भन्नाट असतो व ते मुलांसाठी किती करण्यासाठी किती धडपड करत असतो हे मला त्या पुस्तकातून कळालं.
ओके, गुरुजी तुम्हाला आवडला पुस्तक. बर. हां.
आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकावर लिहिले आहे, नीरू फुले या सरांनी लिहिले आहे की साने गुरुजींनी महाराष्ट्रासाठी आदर्शाही दिली व नरेंद्र जाधव सरांनी महाराष्ट्रासाठी दिला आदर्श बाप.
हां, असं लिहिलं आहे. म्हणजे पुस्तक काय देऊ शकतात असं? हां.
पुस्तक हा ज्ञानाचा खजिना आहे.
ज्ञानाचा खजिना आहे.
प्रत्येक पुस्तकामध्ये नवीन काहीतरी असतं, ते आपण जाणून घेतलं पाहिजे.
जाणून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे.
आजी आजोबामध्ये जसा नवीन काहीतरी शिकण्याचा खजिना असतो, तसाच पुस्तकामध्ये मध्येही खजिना असतो, तो शोधला पाहिजे.
हम्म.
समकालीन पंजाबी नाटक हे पुस्तक, या पुस्तकामध्ये एक मुलगा असतो. त्या मुलगा मला कळालं की त्या मुलगाच्या हाताच्या कला, वेगवेगळ्या कला कशा असतात ते मला कळालं.
बर बर बर. बघा की आज जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने मी फक्त तुमच्या मनात पुस्तकासंदर्भातल्या किंवा वाचनासंदर्भातल्या गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. आज आपण या निमित्ताने ही जी काही चर्चा केली, हे पुस्तकाविषयीची कृतज्ञता समजूया. तुम्ही ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनुकरा, तुमचं आयुष्य समृद्ध होईल. कारण पुस्तक घडवतात माणसं. आणि तुमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जे आज तेज आहे, आज जे विचार तुम्ही मांडले, त्या सगळ्या विचारांती ही मला असं छान वाटतंय की तुम्ही सगळे तेजस्वी मुलं आहात आणि हे वाचणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर तेज असतं. आणि मला असं वाटतं की शेवटी आपण प्रयासकडे जाऊया. प्रयास, इकडे या आणि आम्हाला सांगा, तुम्ही एक बुकमार्क बनवलं होतं, त्या बुकमार्कवर आपण काय लिहिलं होतं जरा सांगा आम्हाला.
पुस्तक उरी घ्यावी ती बाबासाहेबांसारखी.
पुस्तकं उरी हां, म्हणजे पुस्तकं उरी म्हणजे छातीशी लावून घ्यावीत. ती कशी घ्यावीत? बाबासाहेबांसारखी. असं पुस्तकाला एवढं जवळचं मानलं पाहिजे. या विचारांती आपण इथं थांबणार आहोत आणि जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने हीच खऱ्या अर्थाने कृतज्ञता म्हणावी लागेल.